नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचं या नवीन व्हिडिओमध्ये. कपाशीच्या वाणांचे वर्गीकरण लवकर येणारे, मध्यम कालावधी घेणारे आणि उशिरा येणारे या तीन प्रकारामध्ये सुद्धा केल्या जाते. या व्हिडिओमध्ये आपण कपाशीचे असे दहा वाण बघणार आहोत जे वाण अर्ली आहेत, ज्याची लागवड आपण लवकर येणाऱ्या वाणांमध्ये करू शकतो. ते दहा वाण आपण बघणार आहोत. त्या वाणांमध्ये पहिलं जे वाण आहे ते आहे मित्रांनो वेदा कंपनीचं प्लॅटिनम. प्लॅटिनम नावाचं हे वाण आहे. Veda seed science private limited नावाची ही कंपनी आहे. ही जी व्हेरायटी आहे ती व्हेरायटी आहे जे के सी अठ्ठ्याऐंशी छत्तीस नावाची ही व्हेरायटी आहे. हिचं जे मार्केटिंग नेम आहे किंवा ट्रेड नेम आहे ते प्लॅटिनम नावाने आहे. याची लागवड आपण जवळजवळ करू शकतो. अंतरी जर तुम्ही लावत आहात किंवा रेनफेड कोरडवाहू सुद्धा तुम्ही कापूस कापसाची लागवड करता त्याच्यासाठी सुद्धा हे उत्तम वाण आहे. हे वाण सरळ वाढणार आहे आणि या वाणांचे व्हिडिओ सुद्धा तुम्ही यूट्यूबला सर्च करून बघू शकता की प्लॅटिनम या व्हेरायटीचे जे प्लांट आहेत, जे झाड आहेत ते कसे असतात. तर या व्हिडिओमध्ये आपलं पहिलं जे वाण होतं हे होतं Veda seed science private limited या कंपनीचं प्लॅटिनम. दुसरं जे वाण आहे या व्हिडिओमध्ये ते आहे प्रभात अर्ली. प्रभात अर्ली नावाचं हे वाण आहे. प्रभात ॲग्री बायोटेक लिमिटेड नावाची ही कंपनी आहे. या कंपनीने बाजारात अनेक वाण प्रसारित केलेले आहेत बघा. सुपरकॉट नावाचं जे वाण आहे हे सुद्धा याच कंपनीचं आहे. आपल्या मागच्या व्हिडिओमध्ये आपण ते बघितलं होतं. टॉप टॉप टेन कापूस बियाणे या नावाने आपण मागचा व्हिडिओ दिला होता आपल्या यूट्यूब चॅनलवरती. या व्हिडिओमध्ये आपण लवकर येणारे दहा कपाशीचे वाण बघत आहोत, बियाणे पाहत आहोत. तर याच्या सिरीजमध्ये आपला हा जो दुसरा वाण आहे ते आहे प्रभात अर्ली. प्रभात अर्ली नावाने हे बाजारामध्ये उपलब्ध आहेत. तिसरं वाण आपण बघणार आहोत मित्रांनो ते आहे धरती या कंपनीने प्रसारित केलेलं किंवा मार्केटमध्ये उपलब्ध करून दिलेलं मेरिट नावाचं. मेरिट नावाचं हे वाण आहे. लवकर येणारं असं हे वाण आहे. कंपनीचा असाही दावा आहे की हे वाण बाजारात उपलब्ध असणाऱ्या ज्या अर्ली व्हेरायटी आहे या अर्ली व्हेरायटींपैकी सर्वात अर्ली येणारं असं हे वाण आहे. या वाणचं नाव आहे धरती कंपनीचं मेरिट. या प्रकारचं हे पॅकेट आहे. पुढचा व्हिडिओ आपण पुढचा जे वाण आहे ते आपण बघणार आहोत ते आहे मित्रांनो स्टॅलिन. तुम्ही हे नाव ऐकलं असेल किंवा ही व्हेरायटी पाहिली असेल. मागच्या तीन चार वर्षापासून ही व्हेरायटी मार्केटमध्ये आहेत बघा. या ज्या ज्या कंपनीने हे आपल्यापर्यंत उपलब्ध करून दिलेलं आहे त्या कंपनीचं नाव आहे कोर जीन सीड रिसर्च या नावाची ही कंपनी आहे. या कंपनीचे जे वेगवेगळे वाण आहे, मक्याचे सुद्धा व्हेरायटीज आहेत बघा या कंपनीच्या. परंतु हा जो वाण आहे स्टॅलिन नावाचं, हे एकशे चाळीस एकशे पंचेचाळीस दिवसामध्ये परिपक्व होणारा असं वाण आहे. अर्ली वाणाच्या तुम्ही शोधात असाल तर तुम्ही स्टॅलिनची सुद्धा लागवड करू शकता. पुढचं वाण आपण बघणार आहोत मित्रांनो ते आहे धनलक्ष्मी या कंपनीचं. या वाणाचं या वाणाचं नाव आहे केशव दोनशे एकोणऐंशी. मागचा जो आपण व्हिडिओ दिला होता यूट्यूबवर टॉप टेन कापूस बियाणे, त्याच्यामध्ये आपण धनलक्ष्मी कंपनीच्या दोन व्हेरायटीचा समावेश केला होता, माधव आणि राघव. या व्हिडिओमध्ये सुद्धा धनलक्ष्मी कंपनीचं एक वाण आपण बघत आहोत. या वाणाचं नाव आहे केशव दोनशे एकोणऐंशी. पुढचा व्हिडिओ आपण पुढचं जो वाण आहे मित्रांनो दोनशे एकोणऐंशी, केशव दोनशे एकोणऐंशी. पुढचं जे वाण आहे ते आहे पॅसिफिका कंपनीचं.
हे वाण Pacifica crop breeders private limited या कंपनीने बाजारात उपलब्ध करून दिलेलं आहे. या वाणाचं नाव आहे श्रेया बासष्ट चौसष्ट. अर्ली असं हे वाण आहे, लवकर येणारा असा आहे कापूस आहे. बिग बॉल सेगमेंटमध्ये हे हा या वाणाचा समावेश होतो. आतापर्यंत तुम्ही कधी लागवड केली नसाल, जर याचं पाकिट मिळालं तर नक्की लावून पहा. रेनफेड असेल म्हणजे कोरडवाहू असेल किंवा बगायती असेल, दोन्हीमध्ये तुम्ही याची लागवड करू शकता. पुढचं जे वाण आपण बघणार आहोत ते आहे गायत्री गोल्ड नावाचं. मागच्या व्हिडिओमध्ये आपण टॉप टेन कापूस बियाण्याचा जो व्हिडिओ पाहिला होता त्यामध्ये आपण सत्या पंचेचाळीस नावाची एक व्हेरायटी बघितली होती. त्याच कंपनीचं हे वाण आहे. या वाणाचं नाव आहे Gayatri gold sixty nine double S sixty six B G two. मित्रांनो, श्री सत्या सीड्स नावाची ही कंपनी आहे. या कंपनीने हे वाण बाजारात उपलब्ध करून दिलेलं आहे बघा. त्याच्यानंतर पुढचा जो वाण आपण बघणार आहोत तो आहे फॉर्च्यून सीड्सचं. कंपनीचं नाव आहे फॉर्च्यून हायब्रिड सीड्स लिमिटेड. या वाणाचं नाव आहे विंध्या. हे वाण लवकर येणार आहे वाणांमध्ये याचा समावेश होतो. या वाणाचा जो कालावधी आहे तो एकशे चाळीस ते एकशे पन्नास दिवसाचा आहे. अर्ली सेगमेंटमध्ये येणार आहे वाण आहे. आपण शेतकऱ्यांचा प्रतिसाद या या संदर्भात बघितलेला आहे. चांगलं हे वाण आहे, जर मिळाला तर तुम्ही याची सुद्धा लागवड करू शकता. अर्ली सेगमेंटमध्ये विंध्याचा सुद्धा समावेश होतो. त्याच्यानंतर पुढची व्हेरायटी येते आपण बघणार आहोत ती आहे मित्रांनो गंगा कावेरी नावाच्या कंपनीची बघा, जी के दोनशे एकोणपन्नास. जी के दोनशे एकोणपन्नास असं या वाणाचा नंबर आहे. गंगा कावेरी नावाची कंपनी आहे, त्या कंपनीने बाजारात प्रसारित केलेलं हे वाण आहे. या वाणाचं नाव आहे जी के विष्णू. चांगला उत्पादन या वाणाच्या माध्यमातून कोरडवाहू तसेच बगायती शे बगायत जे कापूस उत्पादक शेतकरी आहेत ते घेऊ शकतात. लवकर हे वाण तयार होते. पुढचं वाण आपण बघणार आहोत ते आहे मित्रांनो एन सी अकरा सोळा. एन सी अकरा सोळा नावाने ही व्हेरायटी आपल्या समोर आहे. वेगवेगळ्या कंपनींच्या माध्यमातून सुद्धा ही व्हेरायटी आपल्याला बाजारात मिळू शकते. नंबर आपल्याला लक्षात ठेवायचा आहे, नंबर आहे एन सी अकरा सोळा. सध्या ज्या कंपनीने आपल्या आपल्यासोबत किंवा आपल्याला ही व्हेरायटी प्रोव्हाइड केलेली आहे त्या कंपनीचं नाव आहे नवभारत सीड्स प्रायव्हेट लिमिटेड. या कंपनीने ग्लोरी नावाने हे एन सी अकरा सोळा बाजारात उपलब्ध करून दिलेला आहे. एकशे चाळीस एकशे पन्नास दिवसामध्ये परिपक्व होणारा असं हे वाहन आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण बघितले कपाशीचे असे दहा वाहन जे अर्ली सेगमेंटमध्ये येतात. पुढच्या व्हिडिओमध्ये सुद्धा आपण कपाशी किंवा कपाशी संदर्भात माहिती आपल्या यूट्यूब चॅनलवर बघणार आहोत. असं नाही आहे की हे दहाच वाहन आहेत जे अर्ली सेगमेंटमध्ये येतात, बरेच वाहन आहेत मार्केटमध्ये. या व्हिडिओमध्ये आपल्याला दहाच वाहन कव्हर करायचे होते, दहाच व्हेरायटी किंवा दहाच दहा कापूस बियाणेच घ्यायचे होते. पुढचाही व्हिडिओ आपण या या टॉपिकवर बनवायचा प्रयत्न करूया. तुम्हाला माहीत असतील अशी कापूस बियाणे जे अर्ली सेगमेंटमध्ये येतात, ज्याची लागवड तुम्ही केलेली आहे, ज्याचं उत्पादन तुम्ही घेतलेलं आहे, तर तुम्ही आपल्या कमेंट सेक्शनमध्ये याबद्दल आमच्यासोबत माहिती शेअर करू शकता. धन्यवाद.